ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी हनुमान जयंती आहे आणि या हनुमान जयंतीच्या दिवशी अनेक जण हनुमंत भग भगवंत हनुमान यांची पूजाही केली जाते. श्री हनुमान वडवानल स्तोत्र हे सर्वश्रुत आहे, पण त्याचे अनेक अनुभव आलेले आहेत आणि तुम्हाला जर अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असेल, अनेकांना सरकारी नोकरी मिळवायची असेल, तुमच्या इस्टेटीचा हिस्सा मिळवणे, कोर्ट केस जिंकायची असेल तर हे स्तोत्र अतिशय असे फलदायी आहे. समस्येनुसार हे स्तोत्र एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा वेळा दररोज शक्यतो रात्री एकाच वेळेस ऑड आणि विषम नंबरमध्ये म्हणायचे आहे आणि हे अतिशय असे फलदायी स्तोत्र आहे. श्री हनुमान वडवानल स्तोत्र उपासना म्हणून म्हणताना तुमचे वय जर साठच्या पुढे असेल तर एक किंवा तीन वेळे म्हणा, पण नियमित म्हणा. याची म्हणण्याची पद्धत अशी की उजव्या हातात जी शक्य असेल ती दक्षिणा म्हणजे एक रुपया ते अकरा फक्त नाणी स्वरूपात घेऊन नेमकी कुठली समस्या आहे त्याचा उच्चार करावा. मला नोकरी मिळू दे, उदाहरणार्थ मला नोकरी मिळू दे, मला सरकारी नोकरी मिळू दे, मला अमुक अमुक मिळू दे, कोर्ट केसबाबत तसेच प्रतिपक्षाचा उल्लेख करून अमुक अमुक केस मी जिंकू दे, मी नियमित वेळा स्तोत्र म्हणेन असा संकल्प करून तामणात हातातील दक्षिणेसह घेतलेले पाणी सोडावे. नंतर ही दक्षिणा ब्राह्मणास देणे किंवा मारुतीच्या देवळात नेऊन ठेवावी. जपाची संख्या कुठल्याही नोकरीसाठी जर नोकरीसाठी रोज सकाळी व रोज संध्याकाळी एक वेळ म्हणणे किमान सहा महिने तरी म्हणावे. सरकारी तुम्हाला नोकरीसाठी तुम्ही करत असाल तर पाच, सात, अकरा वेळे झेपेल त्यानुसार रोज रात्री झोपण्यापूर्वी किमान सहा महिने हे स्तोत्र म्हणावे. त्यानंतर परमनंट व्हिजा यासाठी देखील तुम्ही हे स्तोत्र म्हणू शकता. बऱ्याच वेळा या उपासनेची गरज भासतेच असे नाही, पण प्रश्न फारच अडकून पडला असेल किंवा काही गंभीर समस्या असतील तर अधिक उपायही सांगता येतात. परंतु तीन किंवा नऊ वेळा हे स्तोत्र म्हटल्याने तुम्हाला बाकीचे उपाय करण्याची गरज पडणार नाही.
जय श्रीराम. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.